नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविके भरतीसाठी ऑफलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं आणि कोणकोणते कागदपत्रे जोडायचं हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी सेविका भरती या भरतीसाठी ऑफलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं ते सविस्तर आपल्याला बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा, अंगणवाडी मदतनीसमधून सेविकापदी पदोन्नती मिळवण्याबाबत अंगणवाडी सेविका पदाचा अर्ज. तर बघा, जो ऑलरेडी अंगणवाडीमध्ये काम करत असेल मदतनीस म्हणून, तर त्यांना सेविका पद पदी पदोन्नती मिळवण्यासाठी अंगणवाडी सेविका पदाचा अर्ज कसे करायचं ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिनांक लिहायचं आहे, डेट, मंथ आणि वर्ष वर्ष लिहून द्यायचं या ठिकाणी. नंतर हे बघा, प्रती काय दिले, महिला महिला बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना, प्रकल्प कर्जत, जिल्हा अहिल्यानगर हे अर्ज आहे. त्या एक प्रकल्प कर्जत जिल्हा अहल्या अहिल्यानगरचं हे अर्ज आहेत. तर बघा, तुमच्या क्षेत्रामध्ये असेल तर तुमचं त्या ठिकाणी ॲड्रेस असेल प्रतीमध्ये. तर या ठिकाणी काय करायचं आहे, येथे अर्जदारांचं पासपोर्ट आकाराचा नजदीकचा काढा काढलेला फोटो चिटकवायचा आहे. बघा, सध्या सहा महिने अगोदरचा फोटो तुम्हाला या ठिकाणी पासपोर्ट फोटो लावायचं आहे. नंतर पुढे बघा, विषय काय दिले, विषयसुद्धा या ठिकाणी बघा, विषयसुद्धा लिहायचं तुम्हाला. विषय बघा, इथे मोजे दिले, या ठिकाणी तुमचं विलेज नेम, या ठिकाणी गावाचं नाव या ठिकाणी भरायचं आहे. नंतर येथील अंगणवाडी केंद्र, केंद्राचं नाव नाव लिहायचं या ठिकाणी. येथील अंगणवाडी मदतनीसमधून सेविकापदी पदोन्नती मिळण्याबाबत असं या ठिकाणी विषय आहे. संदर्भ आपले कार्यालयाची सूचना दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस. महोदय, वरील विषय विषयी विनंतीपूर्वक अर्ज सादर करते की कुमारी सो श्रीमती जे असेल ते तुम्ही या ठिकाणी अर्जदारांचं पूर्ण नाव लिहायचं आहे. नंतर मोजे गावाचं नाव लिहायचं या ठिकाणी. नंतर येथील स्थानिक रहिवासी असून मी अंगणवाडी मदतनीस कार्यरत असून अंगणवाडी मदतनीसमधून सेविकापदी पदोन्नती मिळवण्याबाबत अर्ज सादर करीत असून माझी वैयक्तिक संपूर्ण खरी माहिती खालीलप्रमाणे आहे. तर बघा, आता या टेबलमध्ये देण्यात आले कोणकोणती माहिती आणखी पुढे द्यायची आहे. तर बघा, या टेबलमध्ये बघा, पहिला कॉलम आहे संपूर्ण नाव, विवाहात झाले असल्यास विवाहापूर्वीचं नाव. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं, विवाह झाला असल्यास विवाहापूर्वीचं नाव द्या, या ठिकाणी पूर्ण लिहायचं आहे. दुसरं आहे संपूर्ण नाव, विवाह झाला झाला असल्यास विवाहानंतरचे नाव. बघा या या ठिकाणी जसं डॉक्युमेंटवरती नाव असेल तसंच द्यायचं आहे. दुसऱ्या कॉलममध्ये तुमचं विवाहानंतर विवाह झाल्यानंतर तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे. तिसरं आहे उच्चतम उत्तीर्ण शैक्षणिक पात्रता द्यायची या ठिकाणी. तुमचं B A, M A, B Ed जे असेल ते तुमचं डी एड किंवा बारावी पास असेल, दहावी जे असेल तर तुमचं उच्चतम शैक्षणिक पात्रता या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. चौथा मुद्दा आहे जन्मतारीख. बघा जन्मतारीख व्यवस्थित फिलअप करायचं आहे. आठवा मुद्दा आहे अंगणवाडी मदतनीस सेविका पदाच्या कालावधी. तर बघा या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस सेविका पदाच्या कालावधी द्यायचे आहे तुम्हाला. मदतनीस म्हणून तुम्ही किती दिवस काम केलं, किती वर्ष काम केलं आहे ते तुम्ही या ठिकाणी भरायचं आहे. तर बघा इथे खाली कोणत्या वर्षी जॉईन कोणत्या वर्षी जॉईन झालं ते डेटसुद्धा लिहायचं तुम्हाला या ठिकाणी. तारीख लिहायचं आहे, मंथ लिहायचं आहे आणि वर्ष लिहून द्यायचं आहे. आणि शेवटी तुम्ही आत्ता फॉर्म भरून देते ती डेट या ठिकाणी फिलअप करायची आहे तुम्हाला. नऊ नंबरचं कॉलम आहे बघा विवाहित अविवाहित, विवाहित का आहेत का अविवाहित या ठिकाणी फक्त टिक करून द्यायचं आहे. दहा नंबरचं कॉलम आहे विवाहित असल्यास हयात अपत्य अपत्याची संख्यासुद्धा या ठिकाणी लिहायचं आहे, नसेल तर झिरो करायचं असेल तर लिहून द्यायचं आहे त्या ठिकाणी. अकरा नंबरचं कॉलम आहे संपर्काचा पूर्ण पत्ता व दूरध् दूरध्वनी क्रमांक. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, तुमचा ॲड्रेस, मुक्काम पोस्ट, तहसील, डिस्ट्रिक्ट जे असेल ते तुम्ही संपूर्ण पत्ता लिहायचं आहे आणि त्याच्यासोबत काय द्यायचं आहे, मोबाईल नंबरसुद्धा लिहायचं आहे. बारा नंबरचं कॉलम आहे आधार क्रमांक. बघा आधार क्रमांक या बॉक्समध्ये फिलअप करून द्यायचं आहे तुमचा आधार नंबर. आता बघा या ठिकाणी अर्जात नमूद करण्यात आलेले माझी सर्व वैयक्तिक माहिती खरी आहे. माझी सॉरी माहिती खोटी आढळून आल्यास माझा अर्ज अपात्र केला जाईल व मी शिक्षेस प पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. अर्जासोबत खालीलप्रमाणे साक्षांकित स्वयंसाक्षांकित सत्यप्रती सादर करीत आहेत. तर बघा तुम्ही तुमच्या अर्जासोबत तुम्ही जे जे टा डॉक्युमेंट तुम्ही जोडत आहेत त्या डॉक्युमेंटवरती काय करायचं, तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून घ्यायचं आहे, म्हणजे स्वतःची स्वाक्षरी एका कॉर्नरला त्या डॉक्युमेंटवरती करून घ्यायचं आहे तुमच्या डॉक्युमेंटवरती. तर या टेबलमध्ये बघा दाखले प्रमाणपत्र आहे आणि शेरा, ब आहे किंवा नाही, फक्त आहे किंवा नाही लिहायचं आहे तुम्हाला. पहिला मुद्दा आहे स्वयं घो घोषित रहिवासी प्रमाणपत्र जोडणे बंदर बंधनकारक आहे. हा पहिला डॉक्युमेंट हा स्वयंघोषित रहिवासी प्रमाणपत्र आहे, सर्वांना असेल, जोडणे बंधनकारक असेल तर या ठिकाणी आहे करून द्यायचं आहे.
दुसरा मुद्दा आहे जन्मतारखेचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा प्रवेश निर्गम उतारा किंवा इयत्ता दहावी प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक आहे. कोणतंही या तिघांपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे कंपल्सरी. जन्म दाखला असेल किंवा दहावी प्रमाणपत्र असेल किंवा प्रवेश निर्गमित उतारासुद्धा तुम्ही या ठिकाणी जोडलं तरी चालेल. इथे आहे करून द्यायचं आहे. तीन नंबरचं डॉक्युमेंट आहे लहान कुटुंब असल्यास असल्याचे प्रतिज्ञापत्र जोडणे बंधनकारक आहे. हा डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला कंपल्सरी जोडायचं आहे. लहान कुटुंब असल्यास प्रतिज्ञापत्रसुद्धा तुम्हाला जोडायचं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लहान कुटुंब असल्यास प्रतिज्ञापत्रसुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येणार आहेत आणि हा ॲप्लिकेशनसुद्धा तुम्हाला या डिस या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि त्या ठिकाणी प्रति महिला बाल विकास विभाग जिल्हा ते तुम्ही फक्त चेंज करून द्यायचं आहे, बाकी सेम असेल. चार नंबरचा आहे अंगणवाडी मदतनीस पदी नियुक्ती आदेश व हजर दिनांक रिपोर्ट या ठिकाणी द्यायचं आहे तुम्हाला. मदतनीस नियुक्ती आदेश तुम्हाला या ठिकाणी हजर दिनांक रिपोर्ट तुम्हाला या ठिकाणी दिनांक द्यायचं, ते पत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. पाच नंबर आहे अंगणवाडी मदतनीस पदी गावात राहत असल्याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला जोडायचा आहे तुम्हाला. तुम्ही तुमच्या गावात राहत असेल तर ग्रामसेवकचा दाखला घेणे अनिवार्य असेल. सहा नंबरचं पॉईंट आहे आधार कार्ड जोडायचं आहे. सातवा आहे शिधापत्रिका. बघा शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड, तुमचं रेशन कार्ड तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. रेशन कार्ड जोडून आता खाली बघा शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र. आता कोणकोणते तुम्हाला तुमचं जे शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, गुणपत्र, सर्व शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्र बंधनकारक असेल, तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट जोडायचे. पहिल्यामध्ये बघा तुम्हाला दहावीचं गुणपत्रक जोडायचं आहे, गुणपत्रक आणि अशी खूण करायची. बघा तुम्ही जोडताना इथे फक्त या फॉर्ममध्ये फक्त अशी खूण करायची तुम्हाला. प्रमाणपत्र जोडलं असेल तर असं करायचं आहे, बारावीचं जोडलं असेल तर सेम टू सेम असं करून द्यायचं आहे. प्रमाणपत्र जोडलं, प्रमाणपत्र नसेल तर या ठिकाणी असं रॉंग सिम्बॉल देऊन द्यायचं आहे. पदवी, पदवीचं असेल तुमचं पदवीचं मार्क मार्कशीट आणि प्रमाणपत्र, पदव्युत्तर पदवी असेल तर त्याचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र जोडायचं आहे. तुमचं डी एड झालं असेल तर डी एडचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र जोडायचं आहे. सहावं आहे बी एड झालं असेल तर बी एडचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र जोडायचं आहे. सातवं आहे संग संगणक परीक्षा एम एस आय टी प्रमाणपत्र तुम्हाला गुणपत्र असेल किंवा प्रमाणपत्र असेल ते दोघं जोडून द्यायचं आहे. आठ नंबरचं कॉलम आहे इतर शैक्षणिक अर्हता. बघा तुमचं इतर एज्युकेशन झालं असेल तुमचं M S Word, power point, typing जे झालं असेल तुमचं एज्युकेशन अदर ते तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. वरीलपैकी ज्या कागदपत्राचे साक्षांकित सत्यप्रती अर्जासोबत सादर केल्या आहेत त्या समोरील चौकटीत अशी खूण करा. बघा अशी खूण करायची तुम्हाला, जे डॉक्युमेंट जोडले ते तुम्ही मी या पद्धतीने तुम्हाला दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर, डी एड, बी एड, संगणक, इतर शैक्षणिक पात्रता सर्व तुम्ही या ठिकाणी या बॉक्समध्ये काय करायचं आहे, जे डॉक्युमेंट जोडत असेल ते तुम्ही या ठिकाणी खूण करून द्यायचं आहे. अशी राईटची खूण करायची आहे.
बघा, प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्याचं आणि तालुक्याचं त्या ठिकाणी प्रतीचं ॲड्रेस वेगळं असेल बरं का, किंवा तुम्ही हाच ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही प्रतीच्या ठिकाणी तुम्ही तुमचा ॲड्रेस त्या ठिकाणी फिलअप करू शकता. तुमचं तहसीलच्या ठिकाणी महिला बालविकास विभागाचा ॲड्रेस त्या ठिकाणी तुम्ही प्रती पेस्ट करू शकता आणि हे प्रती काढून तुम्ही त्या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन तयार करू शकता. आता या ठिकाणी बघा काय म्हटलं, अर्जदारांची स्वाक्षरी घ्यायचं, तुमचे स्वाक्षरी करायचे. या ठिकाणी अर्जदारांचं पूर्ण नाव लिहायचं आहे आणि दिनांक लिहायचं, कोणत्या दिवशी तुम्ही अर्ज सबमिट करताय ते अर्जाचं दिनांकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. असं करून सर्व ॲप्लिकेशन पूर्ण एकदा रिचेक करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन बरोबर तुम्ही फिलअप केलं आहे का किंवा नाही हे सर्व चेक करून घ्यायचं. सेक चेक केल्यानंतरच तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. आता हे फक्त हे अंगणवाडी सेविका भरतीसाठीच आहेत, तर यास या ठिकाणी ॲप्लिकेशन कोण अप्लाय करू शकतो, तर ज्या अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून काम करत असेल आणि दोन वर्षाचा अनुभव असेल तरच तुम्ही हा ॲप्लिकेशन अप्लाय करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अंगणवाडीचे वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.